जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ऊसाचा रस पिण्याचे फायदे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग जाणून घेऊया ऊसाचा रस पिल्याने आपल्या शरीरात होणारे अनेक असे चांगले फायदे. आपण उन्हाळ्यात ऊसाचा थंडगार रस नक्की पितो. ऊसाचा रस पिल्याने आपल्या शरीरात चांगले असे अनेक फायदे होतात, तेच आपण पुढीलप्रमाणे बघणार आहोत. 1. ऊसाचा रस आरोग्यदर्शक व शक्तिदर्शक आहे. 2. ऊसाच्या रसात लोह, potassium, vitamin A, vitamin B यासारखे अनेक पौष्टिक तत्वे आढळतात. 3. ऊसाचा रस पिल्याने कावीळ, ॲनिमिया यासारखे आजार बरे होतात. 4. ऊसाचा रस पिल्याने आपले शरीर हायड्रेट राहते व आपल्या शरीरातील पाण्याची कमतरताही दूर होते. 5. ऊसाच्या रसामध्ये फायबर असतात, ज्यामुळे आपल्या शरीरातील पचनशक्ती मजबूत होते. 6. ऊसाचा रस पिल्याने दिवसभर ताजेतवाने वाटते. तुम्ही पण रोज ऊसाचा रस पिता का व तुम्हाला आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.